सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्याधुनिक अग्निशमन यंत्रणा बसविण्यात आली आहे. या यंत्रणेचा योग्य वापर कसा करावा याबाबत आज रुग्णालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे प्रशिक्षण देण्यात आले.
आपत्कालीन परिस्थितीत आग लागल्यास तात्काळ व सुरक्षितरित्या कारवाई करता यावी यासाठी ही यंत्रणा महत्त्वाची ठरणार आहे. प्रात्यक्षिकादरम्यान अग्निशमन यंत्र कसे वापरावे, आग विझविण्याच्या विविध पद्धती तसेच रुग्ण व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली.
17/12/2025 आज आपण सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सावंतवाडी यांना फायरचं प्रशिक्षण दिलं आहे. त्यात आपण त्यांना फायर हायड्रंट सिस्टम कशी ऑपरेट करायची, स्मोक डिटेक्शन कशी हायड्रंट ऑपरेट होते, मॅन्युअल कॉल पॉईंट, शिवाय पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टम कशी ऑपरेट होते, त्याचं आम्ही त्यांना पूर्णपणे प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि शिवाय त्यांना फायर एक्सटिंग्विशरने आग कशी विझवायची ते दाखवून दिलेलं आहे. सगळा स्टाफ हजर होता आणि प्रोग्राम जरा चांगला झाला.